Nandgaon तालुक्यातील येनस येथे बैलपोळा मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. येनस हे गाव गट ग्रामपंचायत असून या गावामध्ये तीन ठिकाणी बैलपोळा भरला जातो. परंतु महादेव देवस्थान या ठिकाणी असलेला बैलपोळा पाहण्यासाठी सर्वच गावातील नागरिक व शेतकऱ्यांची गर्दी असते. या ठिकाणी असलेल्या बैलपोळ्याची सुरुवात ही 1/7/1974 पासूनची स्वर्गवासी रामराव खेरे यांनी सुरुवात केली होती. ती परंपरा आजही त्यांचे लाडके नातू प्रवीण वासुदेव खेरे व सहकार्य म्हणून दादाजी देशमुख हे चालवित असून या पोळ्यामध्ये जवळपास 71 बैलजोड्याचा समावेश होता. ह्या बैलपोळ्याच्या सजावटीमध्ये गौरव देवतडे यांच्या बैलजोडीचा प्रथम क्रमांक आला, तर दुसरा क्रमांक हा संदीप इकार, मनोज देशमुख, तर तिसरा क्रमांक हा वाघमारे यांचा आला. हा पोळा दरवर्षीप्रमाणे यावर्षी शांततेपणे पार पडला असून यामध्ये गावातील पोलीस पाटील योगेश फुके, तंटामुक्त अध्यक्ष हरिदास देशमुख, सरपंच रंजना चौधरी यांनी सुद्धा गावामध्ये शांतता राहावी म्हणून चांगले मार्गदर्शन दिले. या बैलपोळ्यामध्ये शेतकरी लक्ष्मण इटनकर, सुरेश देशमुख, दीपक इखार, सुनील देवतडे, अशोक रेवतकर, नरेंद्र देशमुख, ज्ञानेश्वर भुरे, सूरज कडू, निवृत्ती धनधरे, अनिकेत भस्मे, अजय लेडे, अमोल देवतडे तसेच गावातील जोडीदार शेतकरी हजर होते. Pradeep Raghute, the Sting Operation News, Enas.